हॅलो फ्रेंड्स, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे pavbhaji. पावभाजीचं निमित्त आहे, pavbhaji बनवण्याचं निमित्त आहे, भूषण आलेला आहे बिटूला घेऊन. तर आपण भूषणसाठी pavbhaji बनवत आहोत. ते बघा बिटू. कैसा लगा गाव को जाकर आपको? बहुत
क्या क्या किया किया गांव में जाके आपने?
खेला.
झगडा.
केले कोदे.
झगडा.
केला, झगड़ा किया.
रोज झगडा.
किसके साथ झगड़ा किया?
सबके साथ. हाँ.
त्या शिव्या तिथंच ठेवून यायच्या, इथं घेऊन यायच्या नाही.
हम्म.
मी तिथं ठेवलंय.
हा, तिथंच ठेवायच्या.
हा, घेऊन यायचं नाही इकडं.
हो.
मम्मी.
दीदीला घेऊन जाणार आहे आता आम्ही गावाला आमच्या. तो इथंच राहायचं, इथंच राहायचं पप्पा बरोबर राहतो ना.
ए, असं नाही करायचं. जाऊ दे मम्मीला.
आता पप्पा आले, पप्पा आले आप्पाच्या जोडीला. आता कुठं पडला होता तू?
कधी?
ते पायाला एवढं लागले तुला?
कधी?
अरे तेच विचारते, कधी पडला होता तू? ते पायाला लागले ते एवढं.
बघ किती लागले, किती लागले तुला.
हे आता.
हा, आता पडलेलं नाही, गावाकडे कधी पडला होता?
परवा दिवशी.
परवा दिवशी. अरे स्प्रे आहे काय, कॅमेरा नाही आहे.
कोण म्हणलं?
तुला कसं काय माहिती स्प्रे आहे?
मला माहिती आहे.
तुला माहित आहे का तुला?
कसं काय पण एवढं कसं काय माहिती तुला?
युट्यूबवर बघितलं,
मी ना आमच्या कॅमेऱ्यात ऐकलं होतं.
हा का?
ब्लॉग बघितलेला ना आपण.
मम्मीपेक्षा हुशार आहेस तू तर मग. हे बघा, हे बघा तुम्ही, माझी तब्येत खराब आहे एकदम. कसा दुखतंय माझा.
उठला खेळायला पळतय, उठला खेळायला पळतय.
पोटैटो का स्किन निकालने का पूरी तरह.
तुटलेलं घर सगळं दाखवतं घाण.
हा का? काय काय करतो सौरभ जोशी?
एवढे एवढे आम्ही राहते आणि उगाचच असं दाखवतोय.
हा,
एवढ्या आम्ही आहे का तो?
हा.
कळतंय की त्याला सगळं,
आणि अंडा सोना आहे, थर फॉर्च्युनर सगळं आहे.
सगळे त्याच्याकडे,
थार पण आहे का तुझ्याकडं?
हा.
तरी पण असं दाखवतोय.
आम्हाला थार बघितली की तुझी आठवण यायची.
मम्मी मम्मी पप्पा दादा आम्ही असं मला ना सौजूची सारखी लेडवर थार दिसली.
हो का? रेडवाली, व्हेरी गुड.
हा, आणि बस बस तर समोर होती.
हो, अरे वा,
हा, एकदम रेड कलरची. अयो,
रेड कलरची, वा.
तुला कोणत्या कलरचे घ्यायची थार?
मला ना ब्लॅक.
ब्लॅक कलरची, ब्लॅकचे गरम होते ब्लॅक कलरने. तुला तुला का गरमी होईल त्याच्यात.
बोलायचा का तुझ्या बरोबर?
नाही ना.
तूच हिंदी बोलायचं फक्त. है, असं करतोय बघ बेटे.
शायनिंग मारायला लागलंय ते आता.
तूच नको करू प्रश्न, दोन टायमाच कर. हा.
कसं आहे आत्या, टेस्टी झालं ना
हा.
सगळं संपतंय.
पुरणार पण नाही. आणि जरा त्याची चव बिघडली थोडीशी मग ते 3-3 दिवस खावं लागतं. झोपायचं असेल तर थोडं.
चटईत टाकून झोप.
ट्रेन मध्ये झोप लागली आणि बस मध्ये पण झोप लागली होती, तरी आता झोपच नाही लागली.
आता लागल तुला झोप. लवकर उठणार सकाळी तू.
आणि स्वतः त्याचं स्वतः.
हम्म.
2-3 महिने जायची तयारी करत होता आणि महिना तरी राहिला का?
तर मी तेलामध्ये पहिलं कांदा टाकून घेते. मस्तपैकी इकडं कांदा परततो तोपर्यंत आपण ते खोलून घेऊया. काय काय लोक ह्याच्यात शिजायला घालतात कांदा आणि टोमॅटो, पण मला ते टेस्टच नाही आवडत. परतल्यालाच छान लागतं कांदा टोमॅटो. आणि काय काय लोक परतून पण करत, म्हणजे काय करतात पेस्ट करतात या दोन्हीची आणि यात टाकतात, ते कच्चीच टेस्ट लागते मग तशी. मला असं का वाटतंय गॅस बारीक चालतोय का थोडं.
चालतंय बरोबर.
मटर मॅश करून घेतोय आपण इथं भाज्या. त्याच्यामध्ये फ्लॉवर, शिमला मिर्च, बटाटा आणि आपण वाटाणा हे पहिलं शिजवून घेतलं. वाफ लागते हाताला.
ते कार्टून तर दररोज एक दिवसाआड एकच लागते, त्याच्यात पैसे मागतात भरतो आपण.
सेम बघायचं.
आता हेच का परत लागल एक दोन एका दिवसानंतर. चार्जिंगला लावतो एक मोबाईल.
काय हो
मला खूप राग आलाय तुझा प्रयत्न.
तेच तुम्हाला सदा ना कदा रागच येत असतो. उगाचच ते बी विनाकारण.
विनाकारण नसते, काहीतरी करायला. घसा दुखायला लागलाय माझं, डोकं दुखतंय. किती मला शिंक येतो. उठली नाही तू बघायला काय झालं. त्या डाराडोर डोपली डोपलीच ते झोपली. Fish curry masala,
Fish curry masala आपण फिश आणतच नाही ना.
fish curry masala एव्हरेस्टचा खाऊ नका, म्हणजे लोक ऐक आणत असतील त्यांच्यासाठी.
गरम खूप व्हायला लागले आणि पटकन होत पण नाही.
हे बघू शकता आपला हिरो आलेला आहे.
आपला शेखाना आ गया अभी.
हे बघू शकता ते जे तो नव्हता जरा एकदम उदास वाटत होता एकदम, आता जरा मस्त वाटतंय. माझं डोकं दुखतंय, घसा दुखतंय, तरी पण छान वाटायला लागलंय बिट्टा. असं का रे बिट्टा डोळ्या करायला लागलाय तू असं?
मी आंघोळ करायचंय मला.
केली ना सकाळी?
<laughs> डोळे
नाही.
केली.
नाही आता करायची पण माझ्यावर. आता आंघोळ करायची.
थंड पाणी आहे.
मला राहू दे थंड पाणी.
नंतर 4 वाजता कर
ऊन खाली गेलं तर.
ऊन आल्यावर.
मम्मी तुझं ऊन खाली गेलं सायकल चालवायला जायचे ना?
आज मम्मी बरोबर खेळायचंय.
दाखव.
पहिलं आपल्या दुकानात जायचंय म्हणून
नको जातो.
महिनाभर कापलीच नाहीत का नख?
हा.
कापली होती ना तुझी? कोणतं कापत होतं ना ती मामी कापली ना केस तुझी?
मला कसली?
ती ती आपल्या घरी पाहुणे आलेले तिकडं, काय होती तिचं नाव? आणि कधी ती
कसली?
ते का बॉटल वरून तुमची भांडणं झालेली.
हा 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 ते माऊ.
हा
ते ते डान्सर
तिची मला
कूलर लावल्यामुळे जरा मस्त वाटते. बिट्टूने आणलाय पसारा आणि भाजीपाला. आत्ताच आलंय भाजीपाला घेऊन.
टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे, पण काय माहिती आज का वेळ लागतो एवढं परतायला. पटापट होत.
तर मोठ्या गॅसवर कर ना, मोठ्या गॅसवर. हां, वेळ लागते तर मग दुसरीकडे चेंज कर. हळू हळू. हो, सर्दी झालेली आहे.
आज सुट्टी आहे, 3-4 दिवस खूप दगदग होती बाबा. आणि
आलंय मिठूला भूक लागली, ते सारखं किचन मध्ये फेऱ्या मारते.
काय खायचंय?
ते काय ते
थांब ना,
टोमॅटो खातो का?
टोमॅटो.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
आमच्याकडे.
जर काय वाटत असेल तर घरी आवरायला. याच्यामध्ये आपण एव्हरेस्टचा मसाला टाकतोय, सॉरी सुहानाचा मसाला टाकतोय, pavbhaji मसाला. मी काही सुहानाची ब्रँडिंग करत नाहीये, पण
आवडतो आम्हाला.
चांगला.
Taste may best, Suhana is the best.
हळद बिळद काहीच नाही.
हळद नाही? तो माणूस येणार होता ना? दुकानात पण गर्दी असेल मग आज.
हे बघा, मम्मीने असा ताजा ताजा मसाला दिलेला आहे आज. कालच मसाला बनवला तिने. मला देऊ का म्हणत होती, पण माझा ऑलरेडी आहे म्हणून तिला मी नको म्हणलं होतं, तरी तिने मसाला दिला. तर आपण हा मस्त असा फ्रेश फ्रेश मसाला आज टाकून घेऊया यामध्ये. झणझणीत pavbhaji, झणझणीत.
मम्मी सारखं शिकलाय का तो गोष्टी?
हा.
शिकले ना?
पप्पा, आता ऊन खाली गेला, आपण सायकल चालवायला जाऊ.
सायकलच खेळायचं, थांबत नाही बसायचं सारखं. पाऊस येतो तोपर्यंत.
मला सायकल खूप आवडली आहे.
आवडली का? रोज लक्ष ठेवायचं सायकलवर, कोण येतंय का चोर.
टीव्ही ना.
माझा मोबाईल चार्जिंगला.
तर सगळे मसाले टाकलेले आहे, थोडंसं तेलामध्ये भुनून घेऊया.
आपण
तुला घेऊन जा ना, बसता ना.
धना पावडर थोडासा टाकूया आपण.
हे काय आहे? कसुरी मेथी आहे का? कस्तुरी मेथी
घरची मेथी आहे, आपण टाकू.
ड्राय केलं का त्याला? एक बाई आहे ना ड्राय करून विकती असलं. अशा प्रकारे सर्व कुकरमधला शिजवलेल्या पातेल्यात टाकून घ्यायचं. जर तुम्हाला कूलरचा आवाज येत असेल तर सॉरी, खूप गरम होत आहे. पण
तुम्ही जावा ना, बटर घेऊन या ना.
त्याच्यात टाकायचं का बटर?
बटर त्यात टाकायला पण पाहिजे ना.
कुठला बटर घेऊ?
अमूलचा. तर अशी मस्तपैकी आपली pavbhaji रेडी आहे. आता याला उकळू द्यायचं मस्तपैकी छान आणि सर्व.
चला आता आपण बटर आणूया.
अरे अच्छा खासा जादू रहा था, ये किस बात की सजा दे रहे हो?
तू चुप रहे मुन्ना और सोचने दे. यहाँ ओगी ने हमारी बिजली, पानी, गैस सब काट दिया है.
चीज वाली pavbhaji. तर हे बघा, मी असं चीज स्प्रेड केलेलं आहे सगळ्यावरती.
अब बस यही बचा है हमारे पास.
लेकिन मेरे को बहुत जोर की भूख लगी है रे बाबा, कोई झोल करना खाने का.
फिलहाल तो यही बचा है, लेकिन इसको खाने से हमारी हड्डियां भी पंचर हो सकती है.
इथे चीज घे, चीज मोठ्या
क्या बात कर रहा है सच में?
कुठे बाई चीज.
यकीन नहीं आता तो ट्राई करके देख ले, पता चल जाएगा.
चीजवाली मॅगी.
अरे अब ये क्या
हा, चीजवाली मॅगी असते आपली, चीजवाली pavbhaji.
अरे घे रे बाई, अरे घे रे.
देखना पड़ेगा ये कैसा तामझाम है रे बाबा.
तर अशा प्रकारे हे मस्तपैकी चीज वाली pavbhaji रेडी आहे.
I am the best, I am the best, I am the best. मैं करना आज तो अभी खुशी के मारे बड़ा चहक
तर व्हिडिओवर चॅनलवरती नवीन असाल, घे भूषण, ठीक आहे.
ले रहा है, इसकी तो सजा बनती है.
आमच्या व्हिडिओवरती आज नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
इन लकड़ियों का आखिर हम क्या बना.